आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळाचे विस्तार, सांगली जिल्ह्यावर अन्याय. सांगलीच्या पाच जागा निवडून येऊन सुद्धा एकालाही कॅबिनेट किंवा राज्यमंत्री हे पद न मिळाल्यामुळे सांगलीकर जनता नाराज आहे. त्याचे कारण आत्तापर्यंत चार जणांचं नाव पुढे होतं. आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर आणि सुहास बाबर हे सर्व नाव पुढे असतानाही आज सांगली त्याचा काही नाही. आज आपल्याला आपले पालकमंत्रीसुद्धा नाही. सांगलीची दुर्दैवी गोष्ट आहे. यावर काहीतरी विचारलं पाहिजे, पण होऊ शकत नाही, कारण उद्यापासून अधिवेशन सुरू आहे. एक असा होता की सांगलीला चार मंत्री होते, पण आता दुर्दैव पालकमंत्रीसुद्धा नाही.